राष्ट्रवादी काँग्रेसच्या 3 उमेदवारांची घोषणा. पुलवामामधून इश्तियाक अहमद घड्याळ चिन्हावर लढणार. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा महाराष्ट्र दौरा सुरू झाला असून राज्यात जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून ते महिला भगिनीशी संवाद साधत आहेत. दुसरीकडे निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तेथेही निवडणुकीच्या मैदानात उतरला असून राष्ट्रवादीच्या 3 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारांची यादी जाहीर केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि जम्मू काश्मीरचे प्रभारी ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाने पुलवामा जिल्ह्यात निवडणूक लढवण्यासाठी 3 उमेदवारांच्या नावांना मान्यता दिली आहे. त्यानुसार त्राल मतदारसंघातून मोहम्मद युसुफ हजम, पुलवामा विधानसभा क्षेत्रातून इश्तियाक अहमद शेख आणि राजपुरा विधानसभेसाठी घड्याळाच्या चिन्हावर अरुण कुमार रैना यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हे सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. विशेष म्हणजे कुठल्याही पक्षाशी युती न करता राष्ट्रवादी काँग्रेसने पहिल्यांदाच जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक लढवत आहे, असंही ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी सांगितलं आहे. जम्मू काश्मीर विधानसभेच्या 90 जागांसाठी 3 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. त्यानुसार 18 सप्टेंबर रोजी पहिल्या टप्प्यात एकूण 24 विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यामुळे इतर उमेदवारांची नावे आणि इतर संबंधित माहिती लवकरच जाहीर केली जाईल, असंही श्रीवास्तव यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.